गुरुभक्तीचा विजय असो सर्वांसाठी. जय भगवान. श्रोते हो, कचरनाथ बाबांच्या गोष्टी यामधील भाग तेहतीसमध्ये आज आपण ऐकणार आहोत पश्चिममहाराष्ट्रात बाबांचे आगमन. मुंबईहून परत येऊन परशुराम अण्णांना आठ ते दहा दिवस तरी झाले होते. बाबांनी नक्की येईन असे सांगितले आहे, पण नक्की कधी या विचारात असतानाच अण्णांच्या टेबलवरचा फोन खणखणला. पलीकडचा निरोप ऐकून अण्णांचा चेहरा आनंदाने खुलून गेला. फोन ठेवून ते धावतच अक्काकडे गेले. अक्का बाबांचा मंत्रजप करत होती. तिला सावध करत अण्णा म्हणाले, अगं ऐकलंस का? बाबांच्याकडून फोन आला, ते पुढच्याच आठवड्यात कराडला येतायत. अक्का आनंदाने उठून उभी राहिली आणि प्रथम देवासमोर खडीसाखर ठेवली. त्यातले चार खडे अण्णांच्या हातावर ठेवले आणि स्वतःही तोंड गोड केलं. दिघंचीला जाऊन शिंदे अण्णांसोबत चर्चा करून बाबांच्या स्वागताची तयारी करावी असे ठरवून ड्रायव्हरला गाडी काढायला सांगितली आणि अण्णा थेट दिघंचीला निघाले. मुंबईमध्ये बाबांचं दर्शन झाल्यानं परशुराम अण्णा खुश होते. शिवाय बाबांनी आपल्याकडे यायचं कबूल केल्यानं त्यांचा आनंद द्विगुणित झाला होता. या आनंदातच परशुराम अण्णा दिघंचीला गेले. शिंदे अण्णांनाही ही आनंदाची वार्ता सांगितली. बाबा येणार हे ऐकून शिंदे अण्णा भावविवश झाले. जवळजवळ आठ वर्ष अण्णा विभूतिदानाचे कार्य करत होते. बाबांना त्यांनी कधीही पाहिलं नव्हतं. मनात मात्र आशा होती की बाबा आपल्या कार्याची दखल घेतल्याशिवाय राहणार नाहीत. तो करुणासिंधू कधी न कधी मला नक्की दर्शन देईल. आणि परशुराम अण्णांनी आणलेला निरोप ऐकून अण्णांना स्वप्न साकार होत असल्याच्या आनंदाने गहिवरून आले. आठ वर्षांची सेवा फळाला आली. बाबा प्रथमच येणार आहेत म्हटल्यावर बाबांच्या स्वागताची तयारी तर जय्यतच व्हायला हवी यावर दोघांचेही एकमत झाले आणि तयारी सुरू झाली. सर्वप्रथम आजूबाजूच्या गावात भक्तांना निरोप देण्यासाठी सायकलस्वार दिघंचीमधून रवाना झाले. म्हसवड, दहिवडी, पाणवण, माळशिरस, पिलीव, खुडूस, वेळापूर, तांदुळवाडी, महूद, कासेगाव, सांगोला, वडूज, शेटफळे, कोळे, नागज, मायणी, वळसंग, नेलकरंजी, कलेढोण या भागात सायकली फिरू लागल्या.
निरोप कानाकोपऱ्यात पोहोचले. गावागावात चर्चा सुरू झाल्या. या थोर पुरुषाच्या दर्शनाची आतुरता आता साऱ्यांनाच लागली होती. दिघंचीचा ढोलेमळा बाबांच्या आणि येणाऱ्या भाविकांच्या स्वागताच्या तयारीला लागला. आसपासची काटेरी झाडं झुडपं तोडण्यात आली. बघता बघता एक भला मोठा परिसर स्वच्छ केला. मंडप उभारणीचे काम सुरू झाले. लहान सहान पोरांनी तर अख्खा मंडप पिंजून काढला. छोटा मोठा दगड लोकांच्या पायाला लागू नये म्हणून वेचून काढला. बाबांच्या आगमनाचा दिवस अगदी उद्यावर येऊन ठेपला. ज्या ज्या भागात निरोप पोहोचला होता त्या त्या गावातून लोक दिघंचीला यायला निघाली. आयाबाया शिदोरीसाठी भाकऱ्या थापू लागल्या. गडी माणसांनी प्रवासासाठी बैलगाड्या सज्ज केल्या. कचरनाथ बाबांची ही भोळी बाबडी लेकरं सहकुटुंब सहपरिवार दिघंचीच्या रस्त्याला लागली. दिघंचीकडे येणारा प्रत्येक रस्ता बैलगाड्यांनी फुलून गेला होता. या बैलगाड्यांच्या रांगा बघून येणारे जाणारे चौकशी करू लागले. मग कचरनाथ बाबा नावाचे कोणी संत दिघंचीत येणार असल्याचे समजताच बाबांना बघायच्या उत्सुकतेपोटी आणखी माणसांचा लोंढा दिघंचीकडे निघाला. बाबा प्रथम कराडला परशुराम शिंदे यांच्याकडे येणार असल्यानं कराड बस स्टँडलाच लागून असलेल्या वेताळबा मंदिर परिसरात सुंदर मंडप उभारला. कराडमधील लोकांनाही निरोप देण्यात आला. ठरलेल्या दिवशी बाबांचे आगमन कराड नगरीत झाले. बाबांच्या वाटेवर सडा, रांगोळ्या घालण्यात आल्या. फटाक्यांच्या आतिषबाजीत बाबांचे जोरदार स्वागत करण्यात आले. बाबांची पाद्यपूजा झाली. वेताळबा मंदिरात बाबांनी जमलेल्या भाविकांना दर्शन दिले आणि आता दिघंचीच्या दिशेला प्रवास सुरू झाला. ढोले मळ्यात शिंदे अण्णा बाबांची डोळ्यात प्राण आणून वाट पाहत होते. दिघंचीला यात्रा उत्सवाचे स्वरूप आले होते. रस्ते भाविकांच्या गर्दीने फुलून गेले होते. भक्त समुदाय बघून बाबांना अत्यंत समाधान वाटले. बाबांची गाडी ढोले मळ्याकडे वळली. पाहतात तर काय, सगळीकडे बैलगाड्या सोडलेल्या, लोकांची प्रचंड गर्दी झालेली. बाबा गाडीतून उतरले तसे लोक गाडीकडे धावले. वाजंत्री मंडळी जोशातच हलगी, घुमके आणि झांज वाजवून बाबांचा जय जयकार करत होती. या वाद्यांचा नाद गगनात भरून गेला होता. बाबा आले, बाबा आले, सर्वत्र एकच गलका झाला. शंकर अण्णा आणि त्यांची पत्नी आरतीचे ताट घेऊन स्वागतासाठी समोर आली. बाबांच्या कपाळी कुंकवाचा नाम लावला. बाबांचे औक्षण करून बाबांना मनसोक्त ओवाळले. नंतर दोघा पती पत्नींनी बाबांच्या पायावर मस्तक ठेवले.
बाबांनी दोघांनाही आशीर्वाद दिला. दोघा पती पत्नीला बाबांना किती पाहू न किती नको बाबांचं रूप डोळ्यात साठवून घेत होते, कारण त्यांचे आराध्य दैवत आज स्वतः त्यांच्याकडे चालून आलं होतं. परशुराम अण्णा तर केवळ निमित्त मात्र होते. खरं तर शिंदे अण्णांच्या निस्वार्थी सेवेचं हे फळ होतं की ज्याच्या दर्शनासाठी रांगा लागतात, ज्यांना माणसं स्वतः शोधायला जातात, त्यांना हेही माहीत नसतं की बाबा नक्की कुठे भेटतील, आणि तेच सद्गुरू आज शिंदे अण्णांच्या समोर उभे होते. अण्णांच्या डोळ्यातून आनंदाश्रूंचा पूर वाहत होता. परशुराम अण्णांनी शंकर अण्णांची बाबांना ओळख करून दिली. बाबा हेच आपले परमभक्त शिंदे अण्णा. बाबांनी प्रसन्नतेने शिंदे अण्णांच्याकडे पाहिलं. अण्णा मात्र एकटक बाबांना डोळे भरून पाहण्यात दंग झाले होते. बाबांच्या लीला या अतर्क्यच आहेत. हरी लोखंडेच्या माध्यमातून विभूती दिघंचीला पोहोचवली आणि अण्णाही विभूतीदानाची सेवा नेटाने करू लागले आणि त्याच कार्याची दखल सद्गुरूंनी घेतली आणि परशुराम अण्णांचे निमित्त करून दिघंचीला स्वतः येऊन शंकर शिंदे आणि त्यांच्या पत्नीला दर्शन दिलं. करता आणि करविता तूची एक स्वामीनाथा. बाबांच्या या अद्भुत गोष्टी ऐकायला विसरू नका. भेटू पुढील भागात. गुरुभक्तीचा विजय असो सर्वांसाठी. जय भगवान.